Five, four, three, two, one.
पिरसाहेब बाबा यात्रेनिमित्त दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सौंदाणे येथे भव्य कुस्ती दंगल निमित्ताने कै श्री किसनराव शिवराम सूर्यवंशी यांचे स्मरणार्थ एक्कावन्न हजार रोख कुस्तीसाठी देण्यात आले. प्रथम कुस्ती बक्षीस अकरा हजार एकशे अकरा रोख व सन्मान चिन्ह, द्वितीय कुस्ती बक्षीस पाच हजार पाचशे पंचावन्न रोख व सन्मान चिन्ह, तृतीय कुस्ती बक्षीस एकतीसशे एकतीस रोख व सन्मान चिन्ह. श्रीमान सन्माननीय दादासाहेब किसनराव सूर्यवंशी व शशिकांत किसनराव सूर्यवंशी, स्वराज्य फाउंडेशन व मित्र परिवार सौंदाणे यांच्या वतीने आयोजन करण्यात आले होते. तसेच इतर आठ कुस्तीसाठी सन्मानचिन्ह सौदाणे येथील प्रथम नागरिक सरपंच सौ शीतलताई चेतन पवार व चेतन दादा पवार तसेच गर्जना फाउंडेशन मित्रपरिवार यांचे वतीने उत्तेजनार्थ एक्कावन्न सन्मानचिन्ह व लहान मुलाचा उत्साह वाढावा म्हणून स्वतः रोख स्वरूपात बक्षीस देण्यात आले. या कार्यक्रमासाठी यात्रा कमिटी सौंदाणे, चेतन पवार, भरत काका, दादा पवार, गोरख बापू, आबा काका, सागर पवार, शशिकांत सूर्यवंशी, गुलाब कासार, आनंदा पवार, नाना पवार, सुदाम पवार, गणेश पवार, मनु पवार, राजेंद्र आहेर, आबा देवरे, मधुकर आहिरे, विजय निंबा, किरण पवार, गबाभाई, डॉक्टर मिलिंद पवार, योगेश खैरनार, पृथ्वी नाना, शशिकांत पवार, श्रीराम पवार सर, विलास पवार, केशव नाना, नंदलाल पवार, शरद पवार, निलेश खैरनार, दत्ता हिरे व इतर सर्वांचे योगदान लाभले. तसेच सौंदाणे येथील छोटू पहिलवान यांचे मोलाचे सहकार्य लाभले.
पैलवान आणि मालेगावचा पैलवान यांच्यात ही रंगत होत आहे.
त्यांना पंच द्या, पंच.
हो.
रामांच्या पावनभूमीत सौंदाणे नगरीत सालाबादाप्रमाणे पीरसाहेब बाबा यात्रा उत्सवाच्या निमित्त सौंदाण्यात भव्य असे यात्रा उत्सव पार पडला. या यात्रा उत्सवात बारा गाड्या असतील, दरवर्षाप्रमाणे तमाशा म्हणजेच लोकनाट्य असेल, तसेच विविध देवी देवतांचे पूजन असेल, या सर्व पारंपरिक उत्सवाला साथ देत यावेळेस परत एकदा सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे कुस्तीची दंगल. या कुस्ती दंगलीसाठी आपण सर्व आपण बघत आहोत बारा खेड्यातून या सर्व पंचक्रोशीतून आलेले सर्व पैलवान मल्ल तसेच ज्येष्ठ श्रेष्ठ राजकीय सामाजिक तसेच शासकीय सर्व पोलीस प्रशासन असेल व आमच्या गावाचे प्रथम नागरिक चेतनदादा शीतलताई चेतनदादा पवार व शशिकांतजी सूर्यवंशी आज या कुस्ती दंगलीसाठी दादासाहेब किसनराव सूर्यवंशी म्हणजे शिवराम किसनराव शिवरामराव सूर्यवंशी यांच्या स्मरणार्थ दादासाहेब किसनराव सूर्यवंशी व शशिकांतजी सूर्यवंशी स्वराज्य फाउंडेशन मार्फत एकावन्न हजार रुपये या कुस्तीच्या दंगलीसाठी व ट्रॉफीज असे आ लोकनियुक्त सरपंच व या गावातील सर्व ज्येष्ठांच्या सहमतीने आज या कुस्ती दंगलीसाठी आपण बघत आहोत. व या then देत असताना गावातील ज्येष्ठ श्रेष्ठ माजी जे पैलवान आहेत आणि जे तसेच या कमिटीने कमिटीचे सदस्य असतील, सरपंच उपसरपंच असतील, यांनी या आजच्या या कुस्ती दंगलीसाठी व यात्रोत्सवासाठी मोलाचे सहकार्य केले. त्याबद्दल मी व माझा सौंदाणे प परिसरातील सर्व परिवार त्यांना व गावाला नववर्षाच्या शुभेच्छा देतो व या पारंपरिक यात्रोत्सवाला परत परत उभारी भेटो आणि आपला हिंदू धर्म जागर होत राहो या शुभेच्छा देतो, थांबतो.
बोला दोन शब्द. सर्वांना.
स्वर्गवासी किसनराव शिवराम सूर्यवंशी. स्वर्गवासी किसनराव शिवराम सूर्यवंशी यांच्या वतीने दादासाहेब किसन सूर्यवंशी, बावडू सूर्यवंशी, श्रीमान सन्मान्य गावचे सरपंच चेतनदादा पवार, शीतलताई चेतन पवार यांच्या वतीने किसनराव सूर्यवंशी यांच्या मूर्तीप्रित्यर्थ ही अकरा हजार रुपयाची कुस्ती या ठिकाणी लागलेली आहे. मी आपल्याला नम्र विनंती करतो, आपण शांतपणे या कुस्तीचा आनंद घ्यावा. आपले
गौरव पैलवान.
आमचे मेवण्याचे गौरव देवरे,
गौरव देवरे मेवणे.
आणि किरण पवार
उर्फ चित्त्या.
उर्फ चित्त्या.
किरण पवार लखमापूर, अकरा हजार रुपयाची.
अकरा हजार, अकरा हजार.
अकरा हजारची, अकरा हजारची.
ए मोबाईल मोबाईल लाईट लावा.